हरी विठ्ठल. श्री ज्ञान
देव तुकाराम
प्रभु रामचंद्र भगवान
भगवान की जय.
पवन सूत हनुमान महाराज की जय. जो काया वाचा मनेशी शरण रिगे श्रीरामाशी शनार्द सोडविताशी राम भक्ताशी कृपाळू.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्रानं काय सांगितलं? हनुमानजीनं सांगितलं, म्हणले ज्याच्या मुखामध्ये रामनाम स्मरण आहे आणि काया वाचा मनानं जे सेवा करेल त्याला भगवंत सोडविल्या शहरात नाही, अशी कथा पुढे चालू आहे.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन तेने होणी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
स्वतःची बुद्धी नाही चालली तर परमेश्वर बुद्धी देत असतो. देवानं बुद्धी दिली की पुढचा मार्ग अचानक सापडत असतो, असं हनुमानजी सांगू लागले.
गजेंद्र ग्राह्य धरिला असता संकटी मरसला भगवंता काकुलती उडी त्वरिता घालून तत्वता उद्धारिला.
आता गजेंद्राचं कथा सांगू लागले, म्हणले गजेंद्राला इतके आप्त नाते गोते सगळे होते, मरणांत अवस्थाच्या वेळेस दुसरं कुणी आलं का? म्हणले धावा केला त्या भगवंताचा, आणि भगवंताचा धावा केल्याबरोबर भगवंत धावून त्या गजेंद्राची सोडवण केली.
हनुमान अखंड नाम धारक नामे पावला रघुकुळ टिळक कपिशी बुद्धी स्फुरण चोक सत्वर देक सरसावला.
प्रभू रामचंद्राचं नामस्मरण त्या हनुमानजीच्या मुखातून सदोदित होतं आणि त्यांना सांगितलं, म्हणले आता मला प्रभू रामचंद्रच काय तर बुद्धी देतील असा हनुमानजी मनामध्ये विचार करू लागला.
मने एवढी कायशी चिंता मी भ्रांती का झालो आता सगळा पर्वतची तत्वता नेऊ सर्वता उचलूनी.
उगाच उगा येड्यावणी बघू लागलो, म्हणले माझं काही देणं ना घेणं, म्हणलं कशाला संकट करायला पाहिजे, मी एवढा पर्वतच उपटून प्रभू रामचंद्राच्या समोर नेईल, मग पाहिजे ती वल्ली शोधतेला आणि लक्ष्मणाला उठविते.
सुषण वैद्यराज ते ओळखिल औषधाते उठविल स्वमित्राते अर्धक्षण न लागता.
आता सुषेण वैद्यराजाच्या समोर जर मी पर्वत घेऊन गेलो तर ते सगळे कुठली वनस्पती ती कामाची आहे तीच घेतील आणि बाकी मला कुणी उपासना माझी करणार नाही, असा हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले.
जरी विलंब करू नये येता उदय होईल भास्वत शक्ती वरदा दूत कार्य समस्त नासेल.
बरं, मी जर येण्यासारखं भ्रांत झालो नाही तर जर विचार करीत बसलो, सूर्य जर उदयाला आला तर माझ्या ह्या न्यायालयाला पराक्रमाचा काही एक उपयोग होणार नाही, त्या वलीचा काही परिणाम त्या लक्ष्मणजीवर होणार नाही, असा हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले.
पर्वते मांडिले सळा पाहू आदरिले माझे बळ औषधी लपविल्या सकळ मज केवळ गोवावया.
हनुमानजीने एकच सांगितलं, म्हणले या पर्वताला माझा सपाटा माहित नाही. म्हणले मी राजा रावणाला सपाटा दाखवल्या पण यानं मला ओळखलेलं नाही. माझ्यासमोर यानं चाळे मांडलेत, वनस्पती लपू लागलेला आहे, पण माझी काय ताकद आहे, मी या पर्वताला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हाही मिनला रावणासी गोवा धरिले आम्हाशी उपडोनियाच्या कंदासी औषधाशी नेहिल.
बरं एक बार नाही म्हणला, आता मी जसं आलो तसं गंधर्व मारले, काळनेमी मारला आणि पर्वतही माझ्या विरोधात चाललाय असं हनुमानजीच्या लक्षात आलं. म्हणले याला मुळातून उपाडल्याशिवाय राहणार नाही आणि उपटून घेऊन मी रामापाशी जात आहे.
ऐसा करोनी विचार केला राम नामे भुभुकार कपिनले सुरासुर चराचर भयभीत.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असा मोठा गजर केला आणि कवटाळ्यात तो डोंगर धरला आणि उपटण्याचा प्रयत्न करू लागले.
पुच्छ गुंडाळले बुडा खाते शिखर कवळिले हाते आदोलिता पर्वताते भूते आकांते कलकलती.
शेपटाचा येडा बुडक्यामध्ये टाकला, वरी शिखर धरला आणि पर्वत उपाडल्याबरोबर त्याच्यावरले भूत भूत मात्र प्राणी जे होते ते किलकिल करून पळू लागले.
करोणी आश्रम स्मरण वेगी उपडिता गिरिद्रोण दनानिले त्रिभुवन शेष फन तडकला.
इतका आवाज मोठा झाला, तडतड तडतड ही चमकल्यासारखा आवाज झाला, पाताळामध्ये शेष सुद्धा दचकून जागा झाला.
दनानिले पाताळ हडबडिले लोकपाळ वन देवता खळबळ केला कल्लोळ सकळिक.
बरे एकच नाही, तिन्ही ताळामध्ये त्याचा आवाज गेला, मृत्यू लोक स्वर्ग आणि पाताळामध्ये तिन्ही ताळामध्ये त्याचा आवाज गेला. सगळे देव हडबडून गेले. म्हणले कशाचा आवाज झाला?
बेने पळाली वनचरे ती लंगिता गिरी कंदरे ससे मैशे तरस तरंगे चौफेरे कळकळती.
आता त्याच्यामध्ये जेवढी जीव मात्रा राहत होती तेवढी आपापला प्राण घेऊन पळू लागले. म्हणले
अट्टहासे मग गदांचे आरडते व्याघ्रांचे सिंहनाद सिंहांचे तेने जतके यमलोक.
सिंह सुद्धा त्यांचा आवाज काढून ते एकमेकाला सांगू लागले. म्हणले काहीतरी अरिष्ट विघ्न आलेला आहे आणि आपला जीव घेऊन पळण्याच्या मार्गावर ते सुद्धा लागलेले आहेत.
आंदोळल्या द्रुमवल्ली भूते आकांतळी सकळी त्याही दाती त्रण्य धरिली शरण आली कपिशी.
भूत मात्रा सुद्धा पूर्ण शरण आले, दातामध्ये गवत धरलं आणि हनुमानजीला सांगितलं आम्ही तुला शरण आलोत बाबा, आमचा जीव वाचव.
दिशा लंगिला पक्षी कुळी सरपरी गाले पातळी द्विगजा बैसली टाळी दात खिळी कृतांत.
ज्यानं ही प्रत्येकी मस्तकावर धारण केली त्या आवाजानं काय झालं म्हणले ते त्या गजाची म्हणजे हत्तीची सुद्धा दातकिळी बसली आणि ते शेष सुद्धा खाली पाताळामध्ये दबल्या गेला आणि ते गरळ ओखू लागलेला आहे.
दस योजने विस्तार पंच योजने थोर ऐसा पर्वत सविस्तर कपिंद्रे सत्वर उपडिला.
10 चौक 40 कोस रुंदीचा आणि 5 चौक 20 कोस लांबीचा असा पर्वत उपटला आणि हनुमानजी निघाले.
बळे आकळोनी पाही पर्वत उपडिला दोही बाही गगना उसळोनी लवलाही श्रम नाही अनुमात्रे.
आता जेवढा बळाने दोन्ही हाताने ते पर्वत उचलला पण श्रम आला का नाही आला? राम नाम त्यांच्या मुखामध्ये होतं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय, अशी नामावली त्या हनुमानजीच्या मुखामध्ये होती. कुठलाही श्रम आलेला नव्हता.
छत्राक जेली बाळक गज सुळदंडे कमळ देख तैसा चालिला कपिनायक गिरी अवलोकित उपडोनी.
आता मला सांगा तुम्ही, ते एखाद्या तलावामध्ये कमळाचं फुलं हाताने सोंडीनं उचललं म्हणजे त्याला काही त्रास होतो का किंवा त्याला काही वज होतं का? अशा परिस्थितीनुसार त्या हनुमानजीनं पर्वत उचलला आणि निघाला.
तळी अंधार पडे गडद वीर प्रकाश वरी प्रकाश आगाद हेम छाया ती शुद्ध कोंदले नभ उजडे.
आता ते पर्वत उचलला आणि नभमंडळामध्ये उसळले गेले, आकाशामध्ये उसळले गेले. पर्वताची सावली पडली आणि गडद अंधार ह्या पृथ्वीवर पडल्यासारखा झाला.
तळी अंधार प्रकाश माता नभी सवेग उडता जाता अयोध्येचा प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
आता ते मारुती रायानं काय केलं, ते पर्वत घेतला, अयोध्याच्या मार्गगमन करत होते. तेवढ्यामध्ये नंदीग्रामाच्या ठिकाणी भरताचं जिथं निवास होतं त्या ठिकाणी पोहोचले.
आती विस्मित झाला मनी निबड दाटले असता रजनी काय जाता हे गगनी लक्षिता चिन्नी लक्षणा.
आता भरत तिथं काय करत होता नंदीग्रामाच्या ठिकाणी त्या पादुकाची सेवा करीत होता. सदोदित रामनामावळी त्याच्या मुखामध्ये होती. एवढ्यामध्ये पाहितला म्हणला वरून काहीतरी आता जातंय आणि खाली पृथ्वीवर काय पडला म्हणला अंधार पडला झालाय आणि भरत तो चकित झालेला आहे.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊनी क्रीडा करिता हे गगनी लाजमनी असेना.
भरताच्या मनामध्ये विचार आला, म्हणला संध्याकाळचा टाइम आहे, म्हणले इंद्र मातलाय, म्हणले अप्सरा सोबत घेतल्यात विमान माझ्या प्रदेशावरून घेऊन चाललाय.
अंगत्राने वात सुटला तेने औषधी नाद उठिला ध्वनी विचित्र उमटला तो ऐकिला भरताने.
आता भरतानं तेवढं पाहितलं, भरताच्या मनामध्ये तो विचार आला, पण ते मंद स्पर्शानं काय झालं, संध्याकाळच्या हवेमध्ये त्या वनस्पतीचा सुगंध आला. रामनामावळी त्या प्रभू रामचंद्राची नामावळी हनुमानजीच्या मुखातून ऐकली, ती ध्वनी त्याच्या कानावर पडला आणि संकोचित मनानं तो पाहू लागला.
मने केवडा हा अद्भुत वाद्य लावणी अद्भुत अप्सरा सह विमानात स्वैर विचारत आकाशी.
आता काय काय मिरवणुकीला लग्नाच्या याच्यामध्ये नाहीत का डीजे लावित, तसा डीजे लावून म्हणले आता ह्यो काय करला म्हणले इंद्रजीत आपला ह्यो इंद्र ह्यो स्वर्गामध्ये भ्रमण करत आहे, वाद्य लावला आहे, सोबत अप्सरा घेतल्यात आणि तो क्रीडा करू लागला असं भरताच्या मनामध्ये विचार आला.
सोये घेऊन वराडना विमानी हिंदवी गगना, उलंगोनी साधू सज्जना करी अटन उन्मत्त.
त्याच्या मनामध्ये त्या उन्मत्तपणा आलाय. म्हणले साधू संतांचं हेळण करीत, साधू संतांच्या तपामध्ये भंग करीत तो इंद्र आता आकाशामध्ये विचारत आहे असा भरताच्या मनामध्ये विचार आला.
जो श्री सेवे निरत झाला मद्यप्राशनी मातला, जो धन लोभे भुलला त्याचा गेला विवेक.
आता एक सांगितलं म्हणजे ज्याचा पैशाचा मद दारूची नशा आहे आणि स्त्रीमध्ये रतला त्याचा विवेक गेल्याशिवाय राहणार नाही असं हनुमानजी सांगू लागले.
वेश्यागमनी जे रत ते सर्वदा ती उन्मत्त, नाटवे स्वार्थ परमार्थ स्वच्छता विचारत पुरतैसा.
आता तशा माणसाला काय असतं म्हणजे स्वार्थ कळत नाही, परमार्थ कळत नाही, स्वतःचे आलेले कळत नाही आणि गेलेलेही कळत नाही, अशी अवस्था तिथं झाली असे नाथबाबा सांगू लागले.
करणे मर्यादा दिवसात देखता जनपदा, वैश्वाद्वारा विचारे सदा नसरे कदा माघारा.
आता तिथं नाथबाबांनी काय केलं, गाढवाची उपमा दिली, कारण तितक्या खाल्ल्या पातळीला जाऊन सांगण्याच्या तत्वाचा मी नाहीये.
लाता हनिता उरावरी प्रीती धावे सन्मुख खरी, पदांबी घात मुखावरी आवडी करी झेलित.
आता सांगितलं म्हणले बाबा ज्या विषयामध्ये रत झाला त्या विषय भोगण्यामध्ये रत झाला, त्याच्यामध्ये जरी तिथं काही दुःख झालं तरी तो मानतो माझं परमभाग्य आहे, अशी ज्याची वृत्ती झाली असं नाथबाबा सांगू लागले.
तैसा पुरुष कामचारी सुखाची मानी निरंतरी, पाऊल जाऊ ने दिदुरी हृदयावरी झेलित.
आता त्याचा एक मानस झालेला असतो म्हणले काय असतं, त्याला काही बोललं कितीही मारलं तर तो म्हणतो मला भाग्याचा ठेवायचं, भाग्याचा माझ्या भाग्यानं ते मला मिळालेलं आहे, एकही शब्द वाया जाऊ देत नाहीये.
मने जन्मांतरीचे फळले भाग्य, ईच पादक मळ हृदय लागे, दैवे दंडिले अभाग्य व्रत वैराग्य कष्टाचे.
माझं भाग्य फळ फळ म्हणलं आता काय झालं, हे भाग्यानं मला लाभलेली गोष्ट आहे, मला किती काही झालं का तरी म्हणला हे मला भाग्याने मिळालेलं, मी तिची एकही शब्द वाया जाऊ देणार नाही. तिनं सांगितलं का आता हिरीत जीव दिलाच म्हणला.
श्री कामाची ऐशी रीती एका मध्याची स्थिती, वेचनी पदराची संपत्ती स्वय होती निंद्य.
आता दारुड्याची स्थिती सांगू लागले, म्हणले पदरचे पैसे घालायचे, आपण ते पैसे द्यायचे कुणाला दुकानदाराला, त्याची प्यायची ना आपल्याला जगनिंदे होतील असं कुणीतरी लोकांनी बोलावं तरी तो काय म्हणतो माझं सुख त्याच्यातच आहे.
जेने द्रव्ये काही भोग जोडे सकाम कर्म स्वर्गातुडे, निष्कामे तरी डोळ्या पुढे तिष्ठे रोकडे सुख.
आता त्याला काय वाटतं माहिती का, पदरची संपत्ती जाते, घर भिकायला लागतं तरी तो म्हणतो माझं परम भाग्य आहे, मला जे आता ही लागलेलं जे यश नाही का हेच माझं जीवन आहे. त्याला स्वार्थ कळत नाही, परमार्थ कळत नाही, घर कळत नाही, लेकरं बाळ कळत नाही, अशी अवस्था नाथबाबा सांगू लागले.
वेचोनी ऐसे धन करिता ती मद्यपान जे निजात्मघाती संपूर्ण नरक सेवन अकल्प.
बरं ते नुसते स्वतःला घातक आहेत का, ते आका संसार वाल्याला लावतात. घर प्रपंच सगळं धुळीला मिळालं तरी तो म्हणतो माझ्या भाग्यानं झालं असेल किंवा मला त्याच्यामध्ये जे सुख मिळालं तर हे सुख मला स्वर्गाचं सुख प्राप्त झाल्यासारखं वाटू लागलं आहे, असं नाथबाबा त्यांची स्थिती सांगू लागले.
धन लोभी जो लुब्धक स्वप्न देखे सुख जन्म दारभ्य देख भोगिती नरक अनिवार.
आता त्या धनलोभ्याची सांगितली म्हणजे त्याला बापाचे पित्र कळत नाहीत, पुण्यतीत कळत नाही, काही नाही, फक्त काय करतो पैसा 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 गोळा करायचा, कुठल्याही सत्कार्यामध्ये यायचं नाही. शक्तीची पट्टी मागायला गेले तर त्या घरच्याला एकच सांगितलेलं असतं, घरी नाही म्हणून सांग, आणि हे तर घरातच असतंय. मग त्यांना पैसा कमविला, स्वार्थासाठी कमविला, परमार्थ साधला का नाही साधला, तो सुद्धा नरकाला जाता असं नाथबाबा सांगू लागले.
मरणांत झटे घेता रुकान मिळे सर्वता तथापि सायास करिता आळस चित्ता उपजेना.
आता त्याला एक होतं, लोकाचं धन लुबाडून आणताना त्याला कुठलाही मनामध्ये आळस नव्हता. पोतीला आल्याच्या नंतर त्याला काही बसू वाटत नव्हतं, त्याला फक्त कुणाचा तरी पैसा दिसायचा, कसा लुबाडायचा, प्रेमानं मागायचा, नाही मिळालं तर भया मागं सरणायचा, नाही तसा दिला तर चोरून आणायचा, अशी स्थिती त्या धनलोभ्याची सांगितले.
ऐसे ऐशा कष्ट मिळे ते वाढवी उपाय बळे निज शरीरी कष्ट विले जेने फळ निज मोक्ष.
आता एखाद्याचे कष्ट करून कष्ट करून पैसा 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 कमवायचा, स्वतःच्या शरीराला नाही, स्वतःच्या हातानं 10 रुपये दान करायचं नाही, मग पाठी मागायच्याला ती संपत्ती जपून ठेवायची, तेच एक घरातलं एक बिवडं निघत, त्याच्या डोळ्यात एकत वावर किती पैसा घालत, मग ती कर्माची गती का झाली, अशी पैशाची स्थिती सांगू लागले.
जेने भोगिजे इह भोग जेने भोगिजे स्वर्ग भोग जेने साधे महायोग जीव शिव विभाग ते आहे.
आता तिथं काय झालं म्हणलं, जे नामस्मरण करील, जे देवावर निष्ठा ठेवील, भक्तिभावानं पूजा करील, त्याला स्वर्ग तेच आहे. माणसं म्हणतात मेल्यावर स्वर्ग आणि मेल्यावर नरक आहे. आता जी हरबड चालू आहे का काही काची खाण्याची धानलत आहे, त्याला म्हणायचं नरक आहे. आणि ज्याच्या कुळी पुत्र जे चांगले मुलं जन्माला आलेत ते आपलं धन पूर्णपणे पुढे टिकवितात किंवा परमार्थामध्ये धन खर्च करतात, आपण त्याला म्हणायचं आपण स्वर्ग बघितलं. मेल्यावर कुणी स्वर्ग बघितलाय? कालही कुणी बघून माघारी.
एवढिया प्राप्तीचे दाते ते कष्ट ती धना नाते, इतरांसी कोण पुसे ते ते दुःखी समजते संगतीची.
आता त्याला एकच वाटायचं, सगळ्याला नात्या गोत्यामध्ये नाही, लेकरा बाळाले त्या धनाचा उपयोग होऊ दिला नाही तर मग तुमची आमची काय कथा आहे. असं परमार्थामध्ये जर धन दिलं तर ते सात्विक धन होत असतं. नाथ बाबा पुन्हा पुन्हा सांगू लागले,
देव धर्माने नती काही पर्व काळ ठाऊक नाही, श्रद्धाची संभावना नाही, निराश पाही सदा पितर.
त्याला एकादश नाही, बारस नाही, द्वादश नाही, अजिबात काही संबंध नाही त्याचा. स्वतःच्या बापाचे पित्र कधीच माहित नाही. मेलाय कधी हे बामणाला विचारतो, तो म्हणतो तुझा बाप कधी मेला मला काय माहिती. म्हणलं तुम्ही गंगा पुन्हा आलतात ना, मग ते बामण अंदाज पंचंदावदर्श सांगतं आणि त्या थितीवर करायचं म्हणलं तर ते काही एक दोन माणसाची जीव घालीत नाही. खाली मेलेल्या माणसाच्या नावानं जर चार पात्र उठवलं तर त्याला स्वर्गामध्ये ते खायला अन्न मिळत असतं. त्याच्यामुळे त्याचे पितर लोक सुद्धा काय करतात, वरून शाप त्याला देतात.
जे धनाचा वेच होया तै प्राणची जाऊ पाहे, सणावाराची नेने स्वय अतिथी येते काय करील.
शनिवार तर त्याला करायचीच गरज नाही. दिवाळी पंचमी बायको लेकरं गोळायचे सासरवाडीला लावून द्यायचे, बहीण आणायची नाही, अजिबात काही संबंध नाही त्याचा. म्हणजे पैसा खर्चायचाच नाही. आणि ह्यो पुन्हा मग त्या सणावाराला दुसऱ्याच्या इथं गरीब माणसं नाही तर मी आलोय, मग ते म्हणतात खा चार घास, म्हणजे करायची काही गरज आहे का सणवार, पैसा खर्च करायचा नाही. अशी स्थिती त्या धनलोभ्याची सांगू लागले.
कष्टे जोडिली संपत्ती ते ठेविता ती निगुती, तोंडी दगड माते घालिती आपण मरती धुळी खात.
आता पहिल्या काय बँके नव्हत्या, त्या दगडा का काय करायचं, गाडीमध्ये ठेवायचं, त्याचं तोंड बांधायचं आणि ते पुरून ठेवायचं. म्हणजे घरच्यालाही नाही, दारच्यालाही नाही, स्वतःलाही नाही. त्याचा उपभोग कशासाठी मिळाला का नाही मिळाला. मग कमीला असतं तरी मिळाला नाही आणि नाही कमीलं तरी मिळाला नाही, असं नाथ बाबा पुन्हा पुन्हा सांगू लागले.
ऐसी एक एकाची जाती अंधपाता सोयनेती, तीही एकत्र जेथे मिळती ते दुःख किती सांगावे.
आता हे एका एकाची एका एकाची सगळ्याची स्थिती सांगितली आणि हे जर गुण सगळे तिन्ही गुण एकाच माणसात असल्यावर त्याला काय होईल हो? दुःखच प्राप्त होईल ना, असे नाथबाबा सांगू लागले.
ऐसे श्रीमंदे मातला विमानी विचारत एकला, सज्जनाचा उलंगू केला उन्मत्त छायेला पडियतसे.
आतापर्यंत सांगितलेले सगळे गुण म्हणले त्याच्या अंगामध्ये आहेत. इंद्राच्या सगळा बळ उन्मत्त झाला, पैशाचा मद आला आणि स्त्रीमध्येही तो रतला आणि साधू संतांची हेळना करीत तो स्वर्गामध्ये विचारत आहे.
आम्ही सूर्यवंशी राजे निमायक आम्हा स्वधर्म हाची देख, उद्धतासी लावणे सिक विचारानिक असेना.
आमचं काय म्हणले, सूर्यवंशाचं एक भूषण आहे म्हणले, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी धावून जाणे, जो अन्याय करतो त्याला शिक्षा केल्याशिवाय राहू नये, असा आमचा धर्म सांगतो, असं भरत मनामध्ये विचार करू लागला.
म्हणून राम नामांकित बाण धगधगिताती दारुण, चापी सज्जिला पण दृष्ट दळण करावया.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.